shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? स्वामींच्या कृपेने सर्वजण ठीक असाल अशी मी अपेक्षा करतो. तर आज आपण स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पुस्तकातून स्वामी कृपेच्या अनुभूती आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ अवश्य पहा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला अनुभव असा आहे की श्री श्रीकांत पोपटराव वरुडे, नेवासा, नगर जिल्ह्यामधून त्यांचा अनुभव सांगता आहेत. तर त्यांचा पहिला अनुभव असा आहे की संसाराची विस्कटलेली घडी स्वामी सेवेने पुन्हा बसली. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. तर त्यांच्या शब्दात आपण ऐकूया. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने व परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या सेवेमुळे माझ्या विस्कळीत झालेल्या संसाराची घडी पुन्हा बसली. परमपूज्य गुरुमाऊलींनी माझ्या या समस्येवर मला सेवा दिल्या होत्या. मी व माझ्या आईवडिलांनी त्या सर्व सेवा माझ्या बरोबरीने मनोभावे केल्यात व झालेली सेवा आम्ही कुटुंबियांनी परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू केल्या. त्याच्यामुळे माझी पत्नी माझ्याकडे नांदावयास येण्याचा व मुलगा माझ्याकडे वास्तव्यास येण्याचा गेल्या 2 ते 3 वर्षांपासून प्रलंबित प्रश्न मार्गी लागला. आम्ही कुटुंबीय श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींचे सदैव ऋणी आहोत. तर हा होता श्रीकांत पोपटराव वरुडे यांचा अनुभव. तर म्हणजे त्यांचा विस्कटलेला संसाराची घडी पुन्हा बसली आहे. त्यांची पत्नी व त्यांची पत्नी त्यांच्याकडे परत आलेली आहे. तर हा होता पहिला अनुभव. दुसरा अनुभव असा आहे की सौ सुरेखा उपाध्याय, पिंपळनेर, जिल्हा बीड इथून बोलताय. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू परमपूज्य पिटले महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरेदादा व परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी वंदन करून मला आलेल्या दिव्य अनुभवांपैकी हा एक अनुभव कथन करीत आहे. मी पिंपळनेर म्हणजेच गणपतीचे पिंपळनेर येथील रहिवासी असून माझ्या माहेरच्या एका सेवेकऱ्यांकडून संतती प्राप्तीसाठी स्वामींची पूजा सेवा समजून घेतली. अंतःकरणपूर्वक मी व माझे आई-वडील सेवा करत असू. सेवेचे फळ देखील मिळाले होते. पण सोनोग्राफीमध्ये असे कळले की बाळ पोटामध्ये असतानाच आडव्या स्थितीत होते. मी केंद्रात गेले, महाराजांना विनंती करून मुजरा केला. तसेच तेथे मला महाराजांचे वाक्य दिसले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्यांनी मला सेवा कशी करायची त्याचे मार्गदर्शन केले होते ते सेवेकरी देखील भेटले व म्हणाले, डॉक्टरांकडे जा, सर्व काही ठीकच असेल. मी डॉक्टरांकडे पोहोचले व सोनोग्राफी केली तर काय आश्चर्य, काहीही उपचार न घेता बाळ पोटात उभ्या स्थितीत होते. डॉक्टरांना देखील खूप आश्चर्य वाटले. यथावकाश बाळाचा जन्म झाला, पण हा आनंद थोड्या वेळापुरताच होता, कारण बाळाला शी करण्याची जागाच नव्हती.
स्वामी महाराज सर्व काही चांगले करत होते, पण अशक्य गोष्ट आमच्याच वाट्याला का यावी याचेही दुःख होत होते. अशक्यप्राय गोष्टी असूनही शक्य करण्याची किमया फक्त महाराजच करू शकतात यावर विश्वास होता. म्हणूनच आम्ही बाळाचे ऑपरेशन करण्याचे ठरवले व त्यानुसार ऑपरेशन यशस्वी झाले. दुसरे ऑपरेशन चौथ्या वर्षी करावे लागेल म्हणून सांगितले, पण महाराजांचा वरदहस्त सदैव माझ्या डोक्यावर होता म्हणून दुसरे ऑपरेशन 7 महिन्यातच झाले. त्यावेळी बाळ बेशुद्ध झाले. डॉक्टरांनी देखील हात टेकले, पण गुरुमाऊली म्हणतात, जेथे विज्ञान संपते तेथे अध्यात्म सुरू होते. यानुसार सर्वांची सेवा अंतःकरणपूर्वक सुरू होती. बाळाचे बाबा बाळाच्या नाडीवर महामृत्युंजय मंत्र व श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत करत होते आणि बाळ शुद्धीवर आले. तरी पण तिसरे ऑपरेशन राहिले होते, ते 10व्या महिन्यात पार पडले. 4 ते 5 वर्षानंतर होणारे ऑपरेशन 10व्या महिन्यातच स्वामी कृपेने पार पडले. डॉक्टरांनी सांगितले की बाळाला आता 4 ते 5 दिवसानंतर गॅसेस सुरू होतील. तर काय आश्चर्य, त्याच दिवसापासून बाळाला गॅसेस होणे सुरू झाले. आतापर्यंत झालेले सर्व ऑपरेशन यशस्वी होण्याची ती एक खूण होती. हे सर्व एका स्वप्नासारखे घडत होते. स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने दुःखातही सुखाचे क्षण आम्हाला दिसले. खरोखरच स्वामींच्या ब्रीदवाक्याची प्रचिती आली. महाराज भक्तांच्या पाठीशी सदैव असतातच. महाराजांचे इतके उपकार आहेत की जन्मोजन्मी फिटणार नाहीत. अनुभव सांगताना अश्रू आवरत नाही. महाराजांच्या उपकारांची परतफेड होऊ शकत नाही. स्वामींची साथ मागा, स्वामींचा हात आपल्या डोक्यावर असू द्या. 3 अध्याय स्वामी चरित्र, 11 माळा श्री स्वामी या मंत्राचा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप स्वतः करून दुसऱ्यास करण्याचे फायदे आपल्याला अनुभवातून सांगावे. स्वामी न मागताही सर्व काही देतील. ही वाट होती अंधारी, भोवताली अंधार होता. स्वामींनी ठेवला हात पाठी, हाच एक आधार होता. सौ सुरेखा उपाध्याय, गणपतीचे पिंपळनेर, जिल्हा बीड. तर तिसरा अनुभव असा होता की ॲडव्होकेट रामनाथ भगीरथ शिंदे, मुक्काम पोस्ट शिवडी, निफाड, जिल्हा नाशिक. मी इयत्ता 12वीपासूनच श्री स्वामी सेवा मार्गात आहे. दिलेली सेवा कुठलाही खंड न पडू देता नित्य नियमाने करत असतो. 12वीला माझ्या विद्यालयात दुसरा आलो. त्यानंतर कला शाखेतून पदवीधर झालो. त्या तीनही वर्षामध्ये मी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालो. त्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवा व स्वामींवर असलेली अगाध श्रद्धा. BAची पदवी घेतल्यानंतर नाशिकला LLBच्या शिक्षणासाठी प्रवेश घेतला. दरम्यानच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये साप्ताहिक सेवा केंद्र सुरू झाले.
मग काय तर स्वामी महाराज आणखीनच जवळ आले. LLB बद्दल केवळ इतकीच माहिती होती की संपूर्ण शिक्षण इंग्रजीत आणि आपण तर marathi माध्यमातील विद्यार्थी देखील. स्वामींवर असलेल्या श्रद्धेमुळे मी मागचा पुढचा विचार न करता LLBचा कोर्स सुरू केला. प्रथम वर्षाची पदवी परीक्षा दिल्यानंतर खरंच खूप अवघड वाटू लागले. नित्यसेवा सुरू होतेच. परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजातून शैक्षणिक संदर्भात बरीच माहिती व सेवा माहीत होती, त्यामुळे आधार वाटत असे. परीक्षेपूर्वी करायच्या सेवा मी मनोभावे करत असे. अशा प्रकारे मी सर्व परीक्षा पास होत आलो व परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपाआशीर्वादाने वकील झालो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ अवश्य कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर मिळूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.